मित्रांनो, आज पुन्हा एकदा एका नव्या Startupच्या आणि उद्योजकाच्या शोधात मी आलोय जितेश सपकाळ यांच्या बालाजी ॲग्रो फार्म या Startupला भेट देण्यासाठी. MBA फायनान्सचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना तसेच शेतकरी पुत्र असल्यामुळे त्यांना शेतीशी निगडीत स्वतःचा काहीतरी नवीन Startup करायची इच्छा होती. त्यामुळेच मार्केटमध्ये फिरत असताना त्यांना वराह पालनाबद्दल समजले व त्यांच्या लक्षात आले की मार्केटचा विचार करता हा एक चांगला डिमांडिंग व्यवसाय आहे आणि याच गोष्टीला लक्षात घेऊन त्यांनी तळेगाव दाभाडे येथे बालाजी ॲग्रो फार्म या नावानं वराह पालनाचा व्यवसाय सुरू केला. गेली 8 वर्षे ते हा व्यवसाय करत असून लाखोंची उलाढाल करत आहेत. जितेश सपकाळ यांचा हा फार्म 6 गुंठ्यात असून यॉर्कशायर या जातीची लहान मोठी अशी 250हून अधिक जनावरे आहेत. तसेच फार्ममध्ये नर, मादी व पिल्लांसाठी वेगवेगळे सेक्शन केलेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या या फार्मवर फक्त ब्रीडिंगवरच काम केलं जात असून महिन्याला 100 पेक्षा जास्त पिल्लांची विक्री होते. एवढंच नाही तर फार्ममध्ये स्वच्छता देखील तेवढीच ठेवली जाते व प्रॉपर वॅक्सिनेशन सुद्धा करतात. त्यांच्याकडून मला हेही समजले की योग्य नियोजन असेल तर मनुष्यबळ व खाद्यावरील खर्चही कमी लागतो व चांगले उत्पन्न मिळते. तर हा Startup तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.